माझी एक व्हिडिओ सध्या चुकीच्या पद्धतीने सोशल मीडियावर व्हायरल केली जात आहे, त्याचा खुलासा करण्यासाठी मी आज बोलते आहे. माझे मिस्टर किरण तायडे गेले काही वर्ष ह्युमन राईट्ससाठी काम करत होते आणि त्यांच्यासोबत त्यांचे काही सहकारीही काम करत होते. त्यांच्यात पुढे जाऊन काही थोडे मतभेद झाले, वादावाद झाले. त्यानंतर त्यांनी हे ह्युमन राईट्स सोडलं आणि ते त्यांच्यापासून वेगळे झाले. त्यानंतर त्यांच्या थ्रू ही जी मुलगी आहे तिला त्यांनी आमच्या इथे जॉबला लावली होती आणि ते सगळं वादेवाद झाल्यानंतर माझ्या मनात ही शंका सारखी येत होती की ती कामामध्ये काही चुकीच्या गोष्टी करू शकते. म्हणून मी वारंवार सरांशी बोलत होते की आपण या मुलीला काढून टाकूया जॉबवरून किंवा तिला सांगूया की आता तू जॉबला येऊ नको. पण आमच्याकडे असं काही कारण नव्हतं की तिला सांगावं की बाबा तू आता जॉबला येऊ नको म्हणून. कालांतराने तिचं लग्न ठरलं आणि आम्हाला योग्य कारण मिळालं आणि त्यानंतर मी तिला तू जॉबला आता येत जाऊ नकोस, तुझं लग्न ठरलंय असं मी सांगितलं गेलं. पण हा व्हिडिओ चुकीच्या पद्धतीने व्हायरल केला गेला आणि सांगितलं की त्यांचं काही होतं म्हणून तिला कामावरून काढलं गेलं, ही पूर्णपणे खोटं आहे. मी तिला जॉबवरून काढलं पण त्याचं रिझन काहीतरी वेगळं होतं. आणि त्याच्यानंतर मला माहिती आहे मी व्हिडिओमध्ये काही चुकीचे शब्द बोलले असेल, पण मी जेव्हा आले इथली सिच्युएशन बघितली तेव्हा मला त्या दोघांशी बोललं देत जात बोलून दिलंच जात नव्हतं आणि चुकीची माहिती माझ्यापर्यंत पोहोचवली जात होती. मला एवढं डिप्रेशनमध्ये ॲग्रेसिव्ह केलं गेलं आणि त्याच्यानंतर ते शब्द बोलले गेले. आणि मला वाटत नाही की एखाद्या बायकोला जेव्हा ह्या गोष्टी समोर येतात तेव्हा ती किती डिस्टर्ब होत असेल हे गोष्ट सांगणं, शब्दात सांगणं नाही सांगू शकत. आणि त्यानंतर मी काही गोष्टी बोलल्या असते तिला, पण नंतर या गोष्टी क्लिअर झाल्या. सरांशी तिचे बोलणं झालं, माझं बोलणं झालं जेव्हा, तेव्हा मला कळलं की सत्य परिस्थिती काय आहे आणि या कशा प्रकारे ह्यांना अडकवण्यासाठी हा प्रकार केला गेला. आणि मला खरंच वाटतं की लोक इतक्या थराला कसे जाऊ शकतात की एखाद्याला बदनाम करण्यासाठी कोणतीही सिच्युएशन असे खोटे व्हिडिओ व्हायरल करू शकतात. ही छोटी गोष्ट नाही आहे. त्यामुळे फक्त तुम्ही फक्त आधी एकदा ती सत्य परिस्थिती जाणून घ्या आणि नंतरच निर्णय घ्या, एवढंच माझी इच्छा आहे. धन्यवाद.